साताऱ्यात श्री शिवाजी उदय मंडळाचे संस्थापक गुरुवर्य बबनराव उथळे यांच्या ९९ व्या जयंतीनिमित्त दिनांक १८ व १९ मे रोजी गुरुवर्य चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत मंडळाचे अध्यक्ष गोपाळराव माने यांनी दिली. या स्पर्धेचे उद्घाटन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी मुख्याधिकारी अभिजित बापट उपस्थित राहणार आहेत, असे मंडळाचे सचिव शिवप्रसाद उथळे यांनी सांगितले.
या दरम्यान स्पर्धा घेतोय राज्यस्तरीय निमंत्रित 12 पुरुष संघांची, जे महाराष्ट्रामधले नावाजलेले संघ आहेत. त्या संघामधले जे छत्रपती पुरस्कार आहेत, जे त्या संघामधनं खेळणारे छत्रपती पुरस्कार प्रोमध्ये खेळलेले नॅशनल जे खेळाडू आहेत ते तसे असे चांगल्या चांगल्या संघातून खेळत आहेत. स्पर्धेसाठी 2 मातीचे क्रीडांगण आपण तयार करतो आहे. प्रेक्षक गॅलरी 200 फुटाची असेल, एका बाजूला स्टेज असेल, पंचांची सोय असेल, खेळाडू, पंच, प्रशिक्षक, व्यवस्थापक यांची आपण राहण्याची आणि भोजनाची मोफत व्यवस्था करतो. त्याचबरोबर रोख स्वरूपाची बक्षिसं असतील. पहिलं बक्षीस असेल 51,000 रुपये आणि गुरुवर्य चषक असेल त्याच्याबरोबर. त्याच्यानंतर 25,000 रुपये दुसरं पारितोषिक असेल, तिसरं आणि चौथं 10-10 हजार रुपयाचे पारितोषिक असेल. ह्या स्पर्धेसाठी विराज लांडगेसारखा छत्रपती पुरस्कार विजेता खेळाडू खेळतो आहे. त्याचबरोबर खेलो इंडियामध्ये आत्ता नुकत्याच झालेल्या स्पर्धेमध्ये आपण महाराष्ट्राने द्वितीय पारितोषिक मिळालं. त्या स्पर्धेमध्ये आदित्य चौगुले नावाचा खेळाडू जो बेस्ट प्लेअर म्हणून त्याला आत्ता बक्षीस मिळालं, तोही आपल्या स्पर्धेला खेळतो आहे. अक्रम शेखसारखा खेळाडू आहे जो सलग 4 वेळा प्रोमध्ये खेळलेला आहे. त्याचबरोबर अमरसिंग कश्यप आहेत, यश निंबाळकर, साहिल पाटील हे नावाजलेले खेळाडू आपल्या स्पर्धेत खेळत आहेत. महाराष्ट्रातनं आपण जे पंच निवड घेतो आहे आपण, म्हणजे महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आपल्याला पंच देत आहेत, ते पंच आपल्याला नावाजलेले पंच आहेत, राष्ट्रीय स्तरावर काम करणारे पंच सगळे आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळं आपली स्पर्धा ही यशस्वी होईल.
कबड्डी स्पर्धा घेत आहोत श्री शिवाजी उदय मंडळ सातारा या ठिकाणी 17, 18, 19 मेला ह्या मॅचेस आपल्या आहेत. निमंत्रित या स्पर्धेसाठी 12 संघ आपण महाराष्ट्रातनं बोलवलेले आहेत. यासाठी क्रीडांगण मातीचे 2 क्रीडांगण आपण करणार आहोत. त्या संदर्भात म्हणजे गॅलरी आहे आपली, याला 200 फूट गॅलरी आपण केलेली आहे, स्टेजची व्यवस्था केलेली आहे. तशीच त्याचबरोबर पंचांसाठी आपण पंचांसाठी पण आपण गॅलरी वेगळी केलेली आहे. परत राज्यातून पंच आपण असे उत्कृष्ट पंच राज्य संघटना आपल्याला देणार आहे. तसं जिल्ह्यातले पण पंच आपण त्यामध्ये हे करणार आहोत, सहभागी करून अशी स्पर्धा घेणार आहोत. 25 पंच असतील त्याला. त्यानंतर बाकीचे सगळे मंडळाचे सर्व पदाधिकारी त्या स्पर्धेसाठी आम्हाला सगळे सहकार्य करत आहेतच.
या.
महाराष्ट्रातले 12 संघ आपण यामध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये सगळे प्रो कबड्डी खेळलेले खेळाडू पण आहेत त्यामध्ये. त्याचबरोबर महाराष्ट्राकडनं आत्ता खेळलेले खेळाडू आहेत, ज्युनियर नॅशनल खेळाडू पण त्यामध्ये आहेत, पण भरपूर खेळलेले आहेत. तसं छत्रपती पुरस्कार 6 संस्थेला आपल्या आहेतच. राज्यस्तरीय, राष्ट्रीय खेळ स्पर्धेमध्ये सुद्धा खेळलेले खेळाडू आहेत. महिला खेळाडू आपल्या रेल्वेमध्ये पण त्यामध्ये लागलेले आहेत नुसत्या खेळाच्या ह्याच्यावरती. आणि हे सर्व आम्हाला जे की हे केलेलं आहे ते गुरुवर्य अण्णां यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आत्तापर्यंत पुढं चालवत आहे सगळं खेळ. आता कसं होतं की पहिला खेळ थोडासा हे होता ना, आता थोडासा प्रो कबड्डीमुळं थोडंसं खेळाडूंना प्रोत्साहन ते चांगलं मिळायला लागले, पालकांना पण त्याच्यामुळं हे मिळणार आहे त्याचा. आणि आम्हाला संस्थेला त्याचा फायदा असा होणार आहे की यातून जे सिटीमधले जे खेळाडू आम्हाला मिळणार आहे त्याचा ते आम्हाला बेनिफिट चांगला मिळणार आहे.
ओके, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शशिकांत यादव.
अर्धा.